ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुक्केरी पिता पुत्रांमुळे शेतकऱ्यांचा विकास. महेंद्रकुमार धुमाळे, जनवाड येथे रस्ता कामाचा शुभारंभ. चिकोडी सदलगा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करताना आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांना प्रथम प्राधान्य दिलं. पाणंद रस्ते, गंगा कल्याण, निरंतर ज्योती यासारख्या महत्त्वाकांक्षी योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, त्याचबरोबर उसाला योग्य भाव मिळावा यासाठीही त्यांनी अथक परिश्रम केले. आज त्यांच्यामुळेच सदलगा चिकोडी भागातील शेतकऱ्यांचा विकास झाला असल्याचं मत जनवाड येथील माजी ग्रामपंचायत अध्यक्ष महेंद्र कुमार धुमाळे यांनी व्यक्त केले.
आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नामुळे जिल्हा पंचायतीच्या अनुदानातून झालेल्या जनवाड चांदपीर रस्ता कामाचा शुभारंभ ग्रामपंचायत अध्यक्ष सनातन मगदूम यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. सदर रस्ता व्हावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती. सदर रस्त्यावरून शेतकऱ्यांचा ऊस वाहतूक, प्रवासी वाहतूक व विद्यार्थी संख्याही अधिक आहे. हे लक्षात घेऊन आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी अडुसष्ट लाख पन्नास हजार निधी मंजूर केला असून खडीकरण व डांबरीकरण होणार असल्याचे युवा नेते रामचंद्र चौगले यांनी सांगितलं. ग्रामपंचायत अध्यक्ष सनातन मगदूम, ग्रामपंचायत सदस्य कुमार मुधाळे, ज्योतिबा मोकाशी, छकुली कांबळे, सुरेखा कोरे, बाळासाहेब पाटील, धोंडीराम पाटील, पप्पू पाटील, पिरगोंडा चौगले, रामा चौगले, स्वप्नील पाटील, लक्ष्मण घाडगे, अमोल पाटील, दत्ता मोकाशी, सदाशिव पाटील, दयानंद मगदूम, नंदकुमार जांगडे, सुनील जांगडे, बीरा पुजारी, ओंकार पाटील, नितीन मोकाशी यांच्यासह शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.